GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सरकारी कर्मचारी, विशेषतः सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी, पेन्शनधारकांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. अतिशय महत्त्वपूर्ण असा निर्णय निर्गमित झालेला आहे. कोणता तो आदेश आहे आणि या आदेशाचा फायदा सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना, पेन्शनधारकांना कसा होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी, पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळेल. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, सर्व पेन्शनधारक, सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची आनंदाची बातमी समोर आलेली आहे. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, केंद्रीय प्रशासकीय न्यायाधिकरण मुंबई खंडपीठ मुंबई यांनी दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वाचा असा निकाल दिलेला आहे. या निकालाच्या माध्यमातून त्यांनी चाळीस टक्के विक्रीची रक्कम जी आहे ती पंधरा वर्ष कपातीऐवजी बारा वर्षपर्यंत करण्याचा निकाल जो आहे तो दिलेला आहे. त्याचबरोबर ज्यांची बारा वर्षाच्या पुढं कपात झालेली आहे अशा कर्मचाऱ्यांना, अशा पेन्शनधारकांना व्याजासहित सहा टक्के दरानं जी रक्कम आहे ती परत करण्यासंदर्भातले निर्देश देखील या निकालाच्या माध्यमातून न्यायालयानं दिलेले आहेत. त्यामुळं ही अतिशय महत्त्वपूर्ण अशी आनंदाची बातमी पेन्शनधारकांसाठी आहे, कारण पंधरा वर्ष जी पेन्शन विक्रीची मर्यादा होती ती आता बारा वर्षापर्यंत करण्यात आलेली आहे आणि पुढे ज्यांची पंधरा वर्ष कपात झालेली आहे त्यांना तीन वर्षाची जी कपात आहे ती सहा टक्के दरानं परत व्याजासहित देण्याचे आदेश देखील निर्गमित झालेले आहेत. त्यामुळं सर्व पेन्शनधारकांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अशी आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.